विषय चालू होता गंगा कशी अवतरित झाली. बरं, अवतरित नव्हे, ती उत्पन्न कशी झाली, अवतरित कशी झाली, तर ती या भूतलावर कशी आली, हे किती महत्वाचं आहे. त्यांना इकडे करा, इकडच्या कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी होते ते. हा, आता जमलं. मलाही लोय विचार करावा लागते. त्या म्हणतील माझ्या माऊल्या, महाराज याची दाढीच पाहू काय? महाराजाची दाढी काही लहान नाही, एकदम बोंबलीपर्यंतच गेली नाही का? मला खूप विचार करावा लागतो. तर झालं काय, तीन पग भूमी पाहिजे. बली म्हणतो हा अपमान आहे माझा. आज एवढा समुद्र वलयांकित राज्य या बलीचं एक क्षत्र राज्य आहे, तू तीन पग मागतोय, हा अपमान नाही का माझा? काही माग ना, अर्ध मांग, पाव भाग, काही गाव माग, सात गाव माग, तीन गाव, एक गाव माग, तीन पग नाही, तेवढीच पाहिजे. तेवढीच तर मिळते का नाही मिळत तुझ्याकडून मला शंका आहे, असं बलिराजाला म्हणतो वामन रूपामधले भगवंत. बर दिले. हे जेव्हा कानावर शुक्राचार्याचे शब्द गेले, शुक्राचार्याचं प्रमाण म्हटलं ना यांनी, काय होतं दानाच्या आड गेलं तर तुम्ही सांगा. हा शब्द नाही निघाला निघून राहिला महाराज, म्हणजे याचा अर्थ पुढच्या वेळी दान द्यायचं नाही येईल. हा दानाच्या आड गेलं का डोळा फुटतो, बरोबर? आणि ते दानाच्या आड गेल्यामुळे त्याला डोळा फोडून घ्यावा लागला. दान दिलं, दिल्यानंतर तीन पग भूमी दिली, मोजा घ्या म्हणे. एक पाय टाकल्याबरोबर नाही का संपूर्ण सृष्टी आपल्या एका पायामध्ये मोजली. दुसरा पाय असा ज्यावेळेस आकाशामार्गे निघाला, लक्षात लिसून तुम्ही माझं मला ऐका, माझे शब्द ऐका. ज्यावेळेस पाय असा न्यायले लागले, वामन रूपातले छोटूस बटक रूप, पाय चालला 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 मेरू पर्वताजवळून जात असताना, लक्षात असू द्या माता भगिनींनो, मेरू पर्वताच्या हा विषय ऐकला नाही तुम्ही, म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते.
नाही का? पाय नेत असताना असताना मेरू पर्वताच्या एका टोकाला भगवंताचा अंगठा पायाचा खरचटला. जसंही खरचटला तशीच रक्ताची धार खाली पडली. ती जमिनीत भूतलावर न जाव म्हणून ब्रह्माजीनं कमंडलूमध्ये विस्थापित केली. तेव्हापासून उत्पन्न ती भगवंताच्या अंगठ्यातून झाली आणि ब्रह्माजीनं विस्थापित आपल्या कमंडलूमध्ये घेतली. मग ती कमंडलूमध्ये असताना विष्णूजीनं आवाज दिला, हे गंगे. विष्णूजीनं आवाज दिला, हे गंगे. कारण गंगा कोण आहे? विष्णूजीची पत्नी आहे, पत्नी, अर्धांगिनी आहे. गंगा ज्या वेळेस कमंडलमधून निघाली आणि विष्णू विष्णूजी जवळ गेली आणि म्हणते, स्वामी बोला, कशासाठी बोलावलं? काही नाही, निरोप आला शिवजीकडून. निरोप? हा, कोणाकडून? शिवजीकडून. काय निरोप आहे? अगं म्हणे तुला भूतलावर जायचं आहे. ती म्हणे चांगली गोष्ट आहे, मी काय नाही म्हणते, भूतलावर जायला तयार आहे, पण ऐकून घे, पूर्ण वाक्य नाही झालं माझं. काय? भूतलावर जायचं आहे पण वापस नाही यायचं. हा, तिथं गेल्यानंतर वापस तुमचा साथ सोडण्यासाठी मी थोडी नाही, हेच तुला करावं लागल. तिनं मान्यच नाही केलं, मी जातच नाही म्हणे. इकडे भगीरथानं पुन्हा भगवंताची शिवजीची आराधना केली. राह एका पायावर, एका एका पायावर कमंडल उठून द्या, करा वरती हात, करा जप चालू, ओम नमः शिवाय म्हणा. पुन्हा पुन्हा तपश्चर्या केली तिसऱ्यांदा. आणि मी एवढं मोठं तुला एवढं मोठं शरण गेलो, एवढी भक्ती करत आहे, तप करत आहे, अजून मग शिवजीले राग आला. शिवजी उठून उभे झाले. तेव्हा शिवजीनं पुकार केली, म्हणा हे गंगे. तिकडे विष्णूजीचं विष्णूजीचं धाबदन आणलं. विष्णूजी म्हणतात आता काही खरं नाही. विष्णूजी म्हणतात आता काही खरं नाही, कारण का आता अकराळ विकराळ रूप धारण केलं शिवजीनं. आता जावाच लागते. सांगितलं गंगेला, गंगे अगर तू भूतलावर जाण्यासाठी तयार नाही झाली तर आता मोठा प्रलय येणार हे निश्चित आहे. मग तुझ्या एकटीसाठी जर एवढा प्रलय करून घ्यायचा जर असेल तर तुझ्या मतानं कर. तिला सांगितल्यानंतर मग ती याग्री झाली. थोडा आवाज कमी करा, थोडा कमी. तर ती मान्य झाली, ठीक आहे. ती गेली. तिच्यामध्ये अहंकार भरून होता. ती जशी खाली आली, शिवजीला माहिती होतं, ती जशी खाली आली तिचा वेग इतका होता का ती थेट पाताळ लोकात जाणार. तेवढ्या शिवजीनं लटा खोलल्या. खोला ना, राहू द्या राहू द्या. हा, आपल्याला तो भाव प्रदर्शित करायचा आहे. जटा खोलल्या त्यानं जर ना, नाही का नाही का, मग जटेमध्ये धारण केली, जटेमध्ये धारण केली. आणि जटेमध्ये धारण केल्यानंतर त्यांनी एका दमानं ती भूतलावर आणली नाही. का नाही आणली? हा, का नाही आणली? का की तिच्यामध्ये अहंकार भरून होता. ती जर खाली आणली असती, तिच्यामध्ये अहंकार होता. तुमच्या आमच्यासारखे पापी अहंकार नावाच्या नदीमध्ये शुद्ध नसते झाले, झाले असते का? आता प्रयाग राजला जे काही गंगा आहे तीच गंगा होय, त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही गेले असते का आंघोळ करायला? शुद्ध नसते झाले. जोपर्यंत ज्याच्यामध्ये अहंकार आहे, स्वतःमध्ये अहंकार असल्यानंतर दुसऱ्याला शुद्ध कसा करणार आहे? शिवजीला माहीत झालं ही करणार नाही, म्हणून जोपर्यंत ही अहंकार नष्ट होण्याचा दाखला देत नाही तोपर्यंत हिला माझ्या जटेतून खाली ठेवतच नाही. चालू आहे.
पुन्हा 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 शिवजीला नमन करता, शिवजी करा ना काहीतरी. मग हिच्याकडून जेव्हा नम्र झाली ती, हिनं दाखला दिला, हे भगवंता मला आता खाली घ्या, मी आता भरपूर दिवस झाले त्रासून गेली इथं, आता मला भूतलावर सोडा. हो. मग जसंही म्हटल्यानंतर तिच्याकडून नाही का शुद्धतेचं प्रमाणपत्र घेतलं आणि तिला नंतर भूतलावर सोडलेलं आहे. आणि म्हणून महादेव महादेव भोळा शंकर शिरावर जटाचा भार, जेटा सोडल्या त्यान गंगा वाहे जटातून.
सोडल्या त्यान गंगा वाहे जटातून, सोडल्या त्यान गंगा वाहे जटातून.
महादेव भोळा शंकर शिरावर जटाचा भार, सोडल्या त्यान गंगा वाहे जटातून, गंगा वाहे जटातून,
गंगा वाहे जटातून,
गंगा वाहे जटातून.
गंगा वाहे जटातून.
महादेव भोळा शंकर शिरावर जटाचा भार, महादेव भोळा शंकर शिरावर जटाचा भार. महादेव भोळा शंकर शिरावर जटाचा भार, जटा सोडल्या त्यानं गंगा वाहे जटातून. गंगा जटातून वाहायला लागली दादा, आणि निघाली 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 निघाली, निघता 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 ती हरिद्वारला आली. हरिद्वारवरून प्रयागराजला आली. प्रयागराजला तिचं नाव जिथून निघाली तिथून भगीरथी नाव पडलं. जिकडे आली तिकडे गंगा, हरिद्वार पासून तिकडे गंगा म्हणतात तिला. आणि येऊन प्रयागराज काशीला त्रिवेणी संगमामध्ये विस्थापित झाली. आणि तेव्हापासून नाही का त्रिवेणी संगम तिथं निर्माण झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. त्या जिथे उडे रजी धूळ तिथे करावी आंघोळ, वाचे म्हणता गंगा गंगा.
हर हर गंगे, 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 हर हर गंगे. आ आ आ वाचे म्हणता गंगा गंगा हो, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा गो.
वाचे म्हणता गंगा गंगा गंगा, सकळ पापे भंगा.
वाचे म्हणता हो, वाचे म्हणता गंगा गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा हो.
हो, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा.
हो, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा. दृष्टी पडता ब्रह्मगिरी हो आ, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याची नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी, त्याची नाही यमपुरी.
हो, दृष्टी पडता ब्रह्मगिरी ब्रह्मगिरी, त्याची नाही यमपुरी.
हर हर गंगे, हर हर गंगे, हर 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 गंगे,
हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे.
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जातील भंगा. दृष्टी पडता ब्रह्मागिरी तया नाही यमपुरी. नाही का? नुसतं आंघोळ सोडा हो, आंघोळ दूरची गोष्ट आहे, आंघोळ सोडा, नुसतं वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जातील भंगा. मुखानं आंघोळ करताना नुसतं गंगा गंगा जरी म्हणा, सर्व पाप हे भंगल्याशिवाय राहत नाहीत, समूळ नष्ट झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून वाचे म्हणता गंगा गंगा. आंघोळ तर करतो पण कोण्या नदीचंही नाव घेत नाही. घेता तुम्ही? हम्म. कोणी हरिपाठ म्हणतं, कोणी काही म्हणतं. आंघोळ करताना म्हटलं पाहिजे. ज्या.